महत्वाची बातमी पहा Satark Bharat Marshal Times वर. खडक पोलीस ठाण्याच्या दक्ष पथकाने सराईत वाहनचोरांच्या टोळीला अटक करून वाहनचोरीचे सहा गुन्हे उघडकीस आणले आहेत. या कारवाईत एक ट्रक, एक कार आणि तीन दुचाकी असा सुमारे तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. फिर्यादी ट्रान्सपोर्ट व्यावसायिकाचा आयशर ट्रक एम एच चौदा सी पी छप्पन्न पचपन्न हा टिंबर मार्केट पुणे इथून तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चोरीला गेला होता. याबाबत खडक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तपासासाठी तयार केलेल्या विशेष पथकाने सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीच्या आधारे बीड अहिल्यानगर परिसरात छापा टाकून आरोपी तुषार संजय झांबरे याला चोरीच्या ट्रकसह ताब्यात घेतले. त्याचा साथीदार शाहरुख राजू पठाण याला नंतर पुण्यातून वेगनार कारसह अटक करण्यात आली. शाहरुख पठाणच्या कारमधून डॉक्टरची बनावट नेमप्लेट्स असून रुग्णालयाचा शिक्कालप्रन स्टेथोस्कोप आणि डॉक्टरच्या वेशातील फोटो मिळाले असून तो स्वतःला खोटा डॉक्टर म्हणून सादर करत असल्याचा संशय आहे. या दोघांकडून ट्रक व्यतिरिक्त फरासखाना समर्थ लोणावळा शहर सांगवी व विश्रांतवाडी पोलीस ठाणे हद्दीत झालेल्या ॲक्टिवा दुचाकी चोरीचे पाच गुन्हे उघडकीस आले आहेत. खडक पोलीस ठाण्याची ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times Pune.